नमस्कार मित्रांनो, jaijagat foundation या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मी शैलेश. आज आपण संजय गांधी निराधारविषयी सविस्तर माहिती पाहणार आहोत. बऱ्याच लोकांचं म्हणणं आहे की त्यांना पंधराशे रुपये जमा झाले आहे, काही लोकांना एकवीसशे रुपये जमा झाले आहेत, काही लोकांच्या डी बी टीमध्ये पैसे आले आहेत, काही लोकांच्या आधीच्या अकाउंटमध्ये पैसे आले आहे आणि त्यापैकी काही लोकांना तर पैसेच मिळाले नाही. तर या सर्व गोष्टींची उत्तरं आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, वेळ न गमावता आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. संजय गांधी निराधार योजना ही योजना महाराष्ट्रातील अंध, अपंग आणि इतर प्रकारच्या दिव्यांगांना तसेच संजय गांधी व श्रावणबाळ योजना इतर समाजातील विशेष व्यक्तींना मदत देण्यासाठी योजना तयार करण्यात आली आहे. महाराष्ट्र शासनाने काही दिवसांपूर्वी डीबीटी मार्फत संजय गांधी निराधार योजनेच्या थेट लाभार्थीच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील याविषयी विचार केला आणि त्यावरती जी आर काढलेला आहे. या जी आरच्या अंतर्गत अनेक वेळा डी बी टीच्या खात्यामध्ये डायरेक्ट पैसे पाठवण्याचा प्रयत्न केला, परंतु तो अयशस्वी झाल्यामुळे महाराष्ट्र शासनाने सर्व चौकशी करून दोन हजार पंचवीसच्या जानेवारी महिन्यामध्ये पहिला हप्ता डी बी टीद्वारे महाराष्ट्रातील दिव्यांगांच्या आणि इतर व्यक्तींच्या खात्यामध्ये जमा केलेला आहे. यामध्ये काही व्यक्तींच्याच खात्यामध्ये ते पैसे जमा झाले आहेत. त्याचे कारण असे आहे की महाराष्ट्र शासन सध्याला हे ट्रायल बेसवरती करत आहे. ज्या व्यक्तींच्या खात्यामध्ये आधार कार्ड लिंक आहे, जरी तुमच्याकडे दोन अकाउंट, तीन अकाउंट, चार अकाउंट असेल तरी पण ज्या व्यक्तींच्या खात्यामध्ये डीबीटी लिंक आहे, डी बी टीचा अर्थ आहे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर, म्हणजे जो बेनिफिशरी आहे, जो लाभार्थी आहे, त्या लाभार्थ्याच्या खात्यात डायरेक्ट ट्रान्सफर होणे म्हणजे डीबीटी. जरी तुमच्याकडे चार अकाउंट असेल आणि त्यापैकी एकाही अकाउंटला डीबीटी ॲक्टिवेट नसेल, जरी तुमच्याकडे चार अकाउंट असेल आणि त्यापैकी एकाही ॲक्टिवेटला एकाही अकाउंटला डीबीटी ॲक्टिवेट नसेल तर तुम्हाला पैसे मिळणार नाही. आणि चार अकाउंट असेल आणि त्यापैकी जर एका जरी अकाउंटला डीबीटी ॲक्टिवेट असेल तरी तुम्हाला ते पैसे मिळेल. याआधी जर तुम्हाला एस बी आयमध्ये पैसे मिळत असेल उदाहरण, आणि जर तुमचं डीबीटी हे बँक ऑफ इंडियाला असेल तर तुम्हाला बँक ऑफ इंडिया याच अकाउंटमध्ये पैसे मिळेल. त्यानंतर महाराष्ट्रातील कुठल्याही जागेवर जर तुमचं अकाउंट असेल, तुम्ही नागपूरचा असाल तर तुमचं अकाउंट जर मुंबईला असेल आणि ते डी बी टीला ॲक्टिवेट असेल तर तुम्हाला मुंबईच्या खात्यामध्ये पैसे मिळेल. महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुठलेही डॉक्युमेंट कुठेही सबमिट करण्याची गरज नाही. एका क्लिकवर पूर्ण महाराष्ट्राला पैसे मिळेल अशी योजना ही आहे आणि ती या पुढे चालेल. आता जरी ती ट्रेयल ट्रायल बेसवर असली तरी पुढे एकाला पैसे आले की सर्वांना पैसे मिळेल जर तुमचं संलग्न असेल डीबीटी तर. त्याचबरोबर जर आपलं डीबीटी संलग्न नसेल तर आपण काय करावं, आपल्या बँकेच्या याच्यामध्ये जावं आणि त्यांना सांगायचं मला आधार कार्ड माझ्याकडे लिंक आहे परंतु मला डीबीटी लिंक करायचं आहे, डायरेक्ट बेनिफिशरी ट्रान्सफर हे लिंक करायचं आहे. तर ते तुम्हाला एक फॉर्म भरायला लावेल आणि तुमचा फिंगरप्रिंट घेईल आणि ते लिंक करून देणार. यासाठी अर्ध्या तासाचा वेळ लागतो. महत्त्वाची गोष्ट ही आहे, जर तुमच्याकडे कुठलंही खातं नसेल डी बी टीला ॲक्टिवेट तर तुम्ही एक नॉर्मल काम करू शकता, तुमच्या जवळील पोस्टमध्ये जायचं, पोस्टामध्ये गेल्यानंतर त्यांना सांगायचं मला नवीन अकाउंट उघडायचं आहे. जसं तुम्ही नवीन अकाउंट ओपन केलं तर तुम्हाला directly D B T transfer account म्हणजे डायरेक्टली डी बी टीशी लिंक असलेलं अकाउंट तुम्हाला मिळेल. ठीक आहे, तर ही होती आजची महत्त्वाची माहिती. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओजसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, त्याचबरोबर बेल आयकॉन देखील प्रेस करायला विसरू नका. चला तर भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.